Alka I V F वंध्यत्व, टेस्ट ट्यूब बेबी आणि I V F साठी गेल्या वीस वर्षांपासूनचं विश्वासार्ह नाव. संपर्क तिडके हॉस्पिटल, बार्शी रोड, बीड.
असं सांगा.
दोन तीन नेत्यांविषयी मी तुम्हाला नाव घेणार आहे, एका वाक्यात त्याचं कसं वर्णन कराल? देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार साहेब, एकनाथ शिंदे
तात्पुरता आनंद बरा आहे सध्या, त्यांचा ना आपला संपर्कच नाही काहीच. काम करेन म्हणला की कामच करणार तेव्हा.
आणि अजितदादा, धनंजय मुंडे,
आज दादा नुसत्या कोपर खेळ्या तुम्ही सगळ्यात देता माझ्यावर चढून हो मोकळी.
पंकजा मुंडे. आता आपण ज्या मतदारसंघात बसलो त्याच मतदारसंघाचे आमदार.
हे प्रयोगाच्या यायला जवळजवळ राहायचं, पुन्हा मिलन झालं म्हणायचं आणि पुन्हा पुन्हा डाव पण साधायचा.
हम्म.
असंही एका दिवस त्यांच्या विचारात परिवर्तन झालं असेल म्हणून ते चांगलं आहे. जिल्हा जर चांगला चालवायचा असला, पुरीच अस्तित्व कायम ठेवायचं असलं तर त्याच्या नादी लागून त्यांना विचारात बदल करणं गरजेचंच आहे.
शेवटाकडे वळतोय. तुमच्यावर जे टीका करणारी पण लोकं आहेत ते तुमचं उत्तर देण्याची स्टाईल जी आहे त्याचं कौतुक करतात, म्हणजे तुमचा हजरजबाबीपणा किंवा काय. आता मी प्रत्येक नेत्यावर तुम्हाला विचारणार नाही, पण दोन तीन नेत्यांविषयी मी तुम्हाला नाव घेणार आहे. हजरजबाबीपणा तुमच्या आता गावकरी आपले सगळे बसलेत ऐकतील, एका वाक्यात त्याचं कसं वर्णन कराल महाराष्ट्रातील दोन चार नेत्यांचं? पहिलं जर समजा राज्याच्या मुख्यमंत्र्यांपासून सुरू केलं, देवेंद्र फडणवीस.
तात्पुरता आनंद बरा आहे सध्या. सध्या आता तात्पुरताच आनंद म्हणावा लागेल ना त्याला.
हां,
तात्पुरता आनंद, तसा तात्पुरता आनंद सगळ्याला देते,
सगळ्यांना तात्पुरता देतात.
तात्पुरता सगळ्यांना देतात शक्यतो. धनगरांनाही तात्पुरताच आहे, तात्पुरता सगळ्याला देतात.
हां.
मंत्र्याला तात्पुरताच असतो, त्यांच्या आमदारालाही तात्पुरताच असतो, त्यांचे सहयोगी ज्या ज्या पार्ट्या असतात त्यांनाही तात्पुरताच असतो आणि विरोधी पक्षाला तात्पुरताच असतो.
हम्म.
सगळ्यांना तात्पुरताच असतो. आता बाकीचं मला नाही माहीत.
हम्म.
सध्या तरी आता आम्हाला आशा आहे आमच्याशी नाही बेमानी होणार असं आम्हाला शंभर टक्के वाटतं त्यांच्याकडून. म्हणून तात्पुरता आनंद म्हणून पुढं झाला धोका तर सुट्टी नाही कोणालाच.
आणि शरद पवार साहेब?
त्यांचा ना आपला संपर्कच नाही काहीच. हे लोक काही शेंगा सोडी देत उगाच पुढे घेणं देणं, अमकं झालं आणि यावं झालं आणि तेव्हा झालं.
हम्म.
त्यांचा ना आपला एकदाच तिथं आंतरवलीत आलेले, पुन्हा नाही. कुणी दाखवा म्हणा, चला जाऊ द्या, यंत्रणा तर तुमजवळ्यात कवाच नाही, कोण कोणाचंच नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे ज्याच्यात संपर्क येतो त्याच्याविषयी माणूस तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकतो, बाबा ह्यो चांगला आहे, ह्यो वाईट आहे.
शिंदे साहेब, त्यांचा तुमचा संपर्क आला बऱ्याचदा. एकनाथ शिंदे
काम करेन म्हणला की कामच करणार ते माणूस
म्हणजे काम करणारा माणूस. आणि अजितदादा?
काही पण. आज दादा नुसत्या कोपर खेळ्या, काम कमी आणि मी शा देतो मला म्हणते शा देतो, ते बी कचाकच घोडे लावते.
हां
ते असं आहे ते आता. ते मला नाही असले राजकारणावर उत्तर देतात ते उगं ते तुमचे तुमच्या प्रश्नाचे उत्तर फसते सगळे.
हां. नाही, तुमची स्टाईल, तुमची स्टाईलचं कौतुक सगळे करतात.
कारण ते यांचा नेत्याचं मला माहीत नाही सांगता यायचं ते
आणि म्हणजे राज्यातले तीन महत्त्वाचे नेते झाले. आता पवार साहेबांवर तुम्ही तर म्हणलात की फार संबंधच नाही आला. आता धनंजय मुंडेंवर तुम्ही बोललात, पण एका वाक्यात काय सांगाल जर सांगायचं झालं या बाकीच्या नेत्यांप्रमाणे?
कुणाला नाही, ते सांगायचं लायकीचं नाही राहिलं आता.
धनंजय मुंडे.
खरंच नाही राहिलं.
हां.
कारण जे आम्हाला आधी सांगायचे, आम्ही प्रवाहात येण्याच्या अगोदरचे जे लोक सांगायचे मराठ्यांचे, आणि ते पण सांगायचे, त्याने मला स्वतः सांगितलं होतं एकदा, मी आत्तापर्यंत येतो मराठ्यांमुळे आहे म्हणे, डायरेक्ट मला म्हणला.
हं, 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 हं. हं. हं.
मी ते काढणार नाही बाकीचं काहीच, कारण मला ना मी खरंच संकेत पाळणारा माणूस आहे.
हां. हं.
मला ज्या दिवशी मला वाटत आता नरड्याला आलं त्या दिवशी काढणार, सोडणार नाही. कारण मी भेट नाही आणि कुणाला मोजित नाही. भेट असतो ना एवढी मोठी लढाई लढलीच नसती.
हं.
आणि माझा समाजच लय धाडशी, त्याच्यामुळे मी बाकीचं मला मोजायची काही गरजच नाही. हा चिल्लर चाल्लर गावात खेड्यात ते चालू असतं, उली बारा येणे त्याला डवचिलं, त्याने त्याला म्हणलं, त्याने चारशे दिले, येणे त्याला आपड तुपड, हे चालू असतं. पण ज्या दिवशी सामन्याची वेळ येईल ना, हां त्या दिवशी आम्ही लय पुरून उरणार आहे, त्याच्या नाही अर्थ. कारण पूर्वी मराठे सांगायचे ते असं आहे तसं आहे, चांगला आहे बुवा, अमुक करतो तमुक करतो, ठीक आहे आम्हाला ठीक आहे वाटायचं, चांगली गोष्ट आहे. पण जशी जशी आता ते बुद्धी ढळती म्हणतात ना म्हातारपणाला, तसा खेळ झाला. आता त्याची बुद्धी याच्यामुळं ढळली. हे भंगाराच्या नादी लागलं, हे घुरट आणलं कुंकुम कानू हे येवलेचं, आणि यांनी सगळ्या नेत्याचा पचका केला. त्याचं ऐकलं ना, अर मग लय चांगले म्हणतो ते सगळे नेते. आता ते वगळंटी काय वडंटीवार, त्या वडंटीवारच्याच मागं लागलाय, घेणं नाही देणं नाही, माझ्याकडे मग चांगला, म्हणजे याच्या याला यायचं, यांनी कोणाच्या याला जायचं, याच्या सभेत पाहिजे सगळे त्याला, नाही आले ना लगेच कोणाची टिंगल उडीतो.
वडेट्टीवार.
तसं याचं होतं. आणि त्यानेही तोंडाने सांगितलं मला स्वतः, त्याने पण त्यावेळेस तेवढ्यातला त्या चर्चेतला तेवढाच शब्द सांगायला फक्त, मी बाकी नाही सांगायला.
हं.
वेळ आल्यावर बघूच बघूच तर म्हणलोच ना मी.
हं.
कारण मराठ्यांना जे एक शब्द लागलेला आहे, मराठे मरतेन पण हटणार नाहीत त्यो, आणि मराठे लय लवकर उघडं नाही करीत, दम धरते, त्याच्यासारखे उताळे नाहीत.
हं.
लगेच चष्मा काढायचा आणि लगेच ऑपरेशन झालेलं लोकांना दाखायचं, ऑपरेशन काल दाखायचं काही गरज आहे का लोकांना? तुपले टाके तूच तोडेव ना, म्हणजे ना जे माहिती नाही ते बी लोकांना करून द्यायला लागले. काल तर आज तर काहीतरीच म्हणलं वाटतं, मी मरायला लागलो होतो म्हणे दोनदा, आहे की लोकांना सांगायची इच्छा आहेत का? म्हणजे हे बोगसाच्या नादी लागला का असं बोगस स्टेटमेंट करतो माणूस. त्यामुळे त्यांनीच सांगितलं त्यावेळेस की मला जे मला उठाव मिळाला असेल माझी आणि अण्णाची, त्यांच्या वडिलाला अण्णा म्हणतात वाटतं ते, प्रतिष्ठा उदयाला आली असेल तर याला नंबर एकला असेल प्रथम स्थानी तर मराठी.
हं.
आणि तोच आज म्हणतोय
हं.
छगन भुजबळचं ऐकून मराठ्याला आरक्षण द्यायचं नाही, आमच्या ताटातलं घ्यायचं नाही. तो या ताटातलं खातो का आम्ही? तो ताट वेगळं आहे, तो ह्या आरक्षणाचा आणि आमचा संबंध काय? म्हणजे ही त्याची सिस्टम ती जी बदलली ना, ती त्याच्यासाठी राजकारणाला एवढी हानिकारक होणार आहे, भयंकर.
इथून पुढं बदलला माहीत नाही, कारण मराठे दयाळू मायाळू आहेत, हे करू शकतात, पण त्यांनी त्याच्या नादी लागू नये एवढं मात्र मी सांगतो. त्याच्या नादी लागलं ना राजकीय करिअर उद्ध्वस्त होईल त्या माणसाचं.
आणि छगन भुजबळ
हे यायला ते त्याला आता मी गेलोच नव्हतो तरी तो म्हणला ह्यो मला पाडीन, म्हणला पडू नये, थांबतो आता दिवस येऊन दे जवळ, मग तुला कळलं. मायला मी चांगल्या मनाने त्यावेळेस जाहीर केलं होतं की मी राज्यात कुठंच जाणार नाही, नाही तर त्याची कुल्थी करायला ना लय भारी होतं, पण जाऊ दे आता ते झालं गेलेलं आहे, त्याचा बदला सांगेन मी त्याला वेळ आल्यावर. आता
आणि राधाकृष्ण विखे पाटील,
कोणत्या विषयात
तुम्हाला ज्या विषयात वाटेल एका वाक्यात वर्णन त्या व्यक्तीचं कसं कराल?
नाही सध्या नाही करीत मी, सध्या एकदा आरक्षणाचं होतं, कारण तुम्ही सगळे देता माझ्यावर चढून हो मोकळी.
एकदा काम
हा
हां,
एकदा एकदा आरक्षणाचं मग धोरणाला लागत आहे जरा.
फक्त शेवटचे दोन नाव आहेत, पंकजा मुंडे.
त्या घराला ना खरंच तुम्हाला सांगतो लय मोठा वारसा आहे. जातीवाद हे बोलण्यापुरतं आणि पेरण्यापुरतं असतं, राजकीय इव्हेंट म्हणून त्याला आपण त्याच्यापुरतं असतं. त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे, आरक्षण हे त्यां त्या त्या घराण्यासाठी म्हणतो, फक्त घराण्याचा विषय घेतो, तिचा घेत नाही,
हम्म, हम्म, हम्म.
कारण ते खूप उंचीवरचं नेतृत्व होतं. त्या घराण्याने त्या वारसा जपणं खूप गरजेचं आहे. त्या घराला जर डाग लागला ना जातीवादाचा, अवघड आहे. कारण बापाच्या स्टाईलवर लोक राज्य ह्या कडीचं त्या कडीला व्हायचं. विलासराव देशमुख साहेबांचा त्यांना होता,
हम्म.
पण जरी आसरा असला, कारण राजाश्रय गुप्त हे असायला लागतं, ओपन नसेल तर राजाश्रय देणार कुठून? सत्ताच जर भाजपाची नाही आहे तर राजा राजाश्रय मिळणार कुठून? तर विलासराव देशमुखांचे जे थाप होती कंटिन्यू ती त्या जोरावर असू द्या, परंतु जी वाटच कधी सापडणार होती ना ती वाट काढण्याचं काम गोपीनाथराव मुंडे साहेबांनी केलं.
हम्म.
त्या घराला लय वारसा आहे. जो राज्यच कधी जिल्हा हादरू शकत नव्हता तो माणूस राज्य हादरायला लागला, राज्यात परिवर्तन करायला लागला. एक काळ असा उजाडला की दिल्लीवर सुद्धा कमांड बसली त्या माणसाची. त्या माणसाचा वारसा चालवताना आपण जर चिल्लर लोकांचं ऐकून मराठ्यांच्या लेकराच्या जाती जातीवाद निर्माण करून आरक्षणाला विरोध करायचा आणि वारसाच विसरून जायचं, नुसतं वारसा जरी जपलं, नुसतं जपलं तेवढं बी, तरी ती पिढी कवा संपू शकणार नाही त्यांची, पुढचे वारसे सुद्धा कधी संपणार नाही. पण आता दूषित विचार जर लोकांचे ऐकून घुसले तर वरून बघणारा वारशाला तरी काय बघणार? त्यांनी वारसा मात्र जपणं खूप गरजेचं आहे.
शेवटचं नाव.
बाकीचं होत राहील, जातीवाद फिचीवाद होत राहील, निवडून येत्यान पडत असतं, जात असतं, येत असतं, हे होत राहतं. वारसा शब्द जर शेवटपर्यंत अंगीकारला ना तर या असल्या लाभार्थ्या टोळ्याच्या कधीही नादी लागणार नाही आणि जातीवाद त्यांच्या बुद्धीला कधी शिवणार पण नाही.
हम्म. शेवटचं नाव. आता आपण ज्या मतदारसंघात बसलो त्याच मतदारसंघाचे आमदार Suresh Dhas.
कोणच्याबद्दल सांगावं, त्यांचा तरी कुठं माझा संबंध आलेला एवढा. एकदा दोनदा आला त्या निवडणुकीच्या टायमाला पायऱ्या येऊन बसले होते तेव्हा ते त्या पायऱ्या <laughs> ते एकदा आलेलं ते
हां. व्हिडिओ त्यांचा फार व्हायरल झाला होता तो तिथं आल्या.
ते बसलेच तसे रानतून अवथाणून आले म्हणे, रोमाला बांधला टकोऱ्याला आले, मला आम्हालाच ओळखलं नाही तर बाकीच्याला ओळखायचा काय प्रश्न नाही.
हां.
म्हणलं कोण गेलो धडा धडाव तिकडं.
हां. हां.
त्यांचा जास्त संपर्क नाही, परंतु दिसतंय त्याच्यानंतर वाटतं एखादं प्रकरण हातात घेतलं तर धसाच नेतो तेव्हा नेतो नेतो नेतो, पण अर्ध्यात गेल्यावर मागाही फिरवतो, पण पुन्हा लागतो स्वतःला असं म्हणत होतं.
धसाच नेणारा माणूस आहे. हां.
असतं मग आता काय असतं, सगळ्यालाच तासकडीला जात नसते, एखाद बार वळून माघारी आला तरी पुन्हा नेलं वडीलं पण नाही तर वड वळलं होतं ते अर्ध्यातून तास माघारी, कारण त्यांना मध्येच अर्थ चांगलं सुताला लागलं की मध्येच भेटाचा नाद लागतो कुणाचा तरी, भेटायचा नाद लागतो मध्ये, असं होतं फक्त एखाद बार त्यांना
हां. हां. ते जेव्हा ते जेव्हा भेटले धनंजय मुंडेंना जाऊन त्यावेळी तुम्ही खूप रोखठोक बोलला होतात. परत कधी परत संपर्क आला तुमचा?
काय सम नाही नाही अजिबात नाही. मला वाटतं ते याच्यावर आले ते का हा बहुतेक हा, मला जास्त नव्हतं ते आंदोलनात लक्षात येत माणसं आलेले, पण आलते असं पोरांनी सांगितलं की ते आलते.
आंदोलनात आले होते आझाद मैदानात.
आहे काम चांगलं करतात, पण हे असं नको व्हायला, अर्ध्यातून वळायला नाही पाहिजे, नुकसान झालं तरी चालेल. कारण त्यावेळेस बोलणं त्याचं कारण पण तसं होतं, कारण इतकी क्रूर हत्या झाली आणि ज्याच्या विरोधात तुम्ही स्टेटमेंट करायला लागला त्याच माणसाला जाऊन भेटायला लागला, म्हणजे इतकी क्रूर हत्या करायची आणि म्हणायचं पण तुम्हीच आणि जायचं पण तुम्हीच, हे समाजाच्या पण पचने नाही पडलं.
हम्म. हम्म.
नाही तर समाज असं काय म्हणते ना त्याला मराठी भाषा आपल्या गावरान खेड्या भाषेत त्याचं नशीब फळफळलं होतं. अहो नामदारकी फेमदारकी पायाखाली होती त्यांच्या,
हम्म.
इतका समाज उचलून धरत होता, इतका समाज उचलून धरत होता. ते काय एक चूक ते होते, ते काय असतं माहीत नाही बा. आपण किती खोटं केलं तरी एक मन आहे, नियतीला काय गोष्टी नाही पचनी पडत, मान्यच नाही, तसं ते अवघड आहे ते.
तुम्ही खूप रोखठोक भूमिका घेतली होती, त्यानंतर त्यांनी कधी स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला?
नाही नाही त्यांनी नाही दिलं, मी बी सोडून दिलं नंतर ना, कारण ते काय असतं चुकला आणि त्यांनी ती चूक कबूल केली आणि मग नसतं लावून धरायचं.
हम्म. हम्म. बरोबर.
पुन्हा आम्ही त्यांच्या त्या भूमिकेच्या पाठीशी राहिलो होतो. पुन्हा त्याच्यानंतर पुन्हा पोरांना तेच सांगितलं की जाऊ द्या, चुकले होते, चुकत असते, याच्या पुढं होणार नाही म्हणतात ना. प्रत्येक माणसाकडून चुकतं, माझ्याकडून सुद्धा चुकतं, त्याला काय राहायचं जरा हाय जरा निबारे खंबीर खमके आहे आणि तसलंच पाहिजे बाबा, आमच्यात तसलंच टिकत, असले गुणगे मळगे नाही टिकत आमच्यात.
हम्म.
ते आलं नुसते चष्मे घातले लांब.